विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. एस R टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ज्या व्यक्तिमत्वाविषयी जाणून घेणार आहोत ते आपल्या सर्वांना सुपरिचित असं व्यक्तिमत्व आहे, कारण ते आहेत भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न doctor A P J Abdul Kalam, ज्यांचा कार्यकाळ होता इसवी सन एकोणीसशे एकतीस ते इसवी सन दोन हजार पंधरा. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. भारत देश महान, करी लोकशाहीचे संवर्धन, विकासाचे बांधी कंकण, सुबत्ता आणावया, सुबत्तेसाठी विकास, त्यासाठी करी प्रयास, शांतीसाठी घेई ध्यास, आक्रमण त्यजुनी, परी अहिंसा दुर्बलाची, असे काय कामाची, म्हणती दाट शक्तिहीनाची, चाड नसे कोणाला, देशाने स्वस्थ असावे, परी इतरांनी देशासवे, आगळीक करण्याचे धैर्य न दाखवावे, त्यालागी उपाय कोणता, तंत्रज्ञान प्रगत करावे, अवकाशी वापरावे, विविध उपग्रह सोडावे, उपयोजना कराया. डॉक्टर अब्दुल कलाम संकल्प करीती, स्वबळावर अग्निबाण निर्मिती, एस एल व्ही निर्मून कार्यपूर्ती, करुनिया दाविती, परिप्रश्न संरक्षणाचा, पश्चिम उत्तर दिशेचा, गंभीर होऊनी साचा, समोर उभा ठाकला, कलामांनी आव्हान पेलले, अपरिमित कष्ट झेलले, अग्निपृथ्वी निर्माण केले, देशरक्षण्या कारणे देशाचे नेतृत्व केले, राष्ट्रपती पद भूषविले, राष्ट्राला वरदान ठरले, व्यक्तिमत्व अलौकिक. आता ऐकूयात या ओव्यांचा माहितीपर कल्पना विस्तार. ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी रामेश्वरम येथे झाला. मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या संस्थेत त्यांनी एरोनॉटिकल अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केले. भारतीय अवकाश संस्थेमार्फत रोहिणी हा पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आला. त्यासाठी लागणाऱ्या एस एल व्ही थ्री या अग्निबाणाची निर्मिती डॉक्टर कलाम यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. त्यानंतर त्यांनी प्रक्षेपणास्त्र निर्मितीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. अग्नी आणि पृथ्वी या क्षेपणास्त्रांची निर्मिती त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. त्यांनी पंतप्रधानांचे सल्लागार या पदावर कार्य केले. भारताचे अकरावे राष्ट्रपती म्हणून त्यांची दोन हजार दोन मध्ये निवड झाली. राष्ट्रपती पदावर असताना त्यांनी आपल्या कार्याचा ठसा सर्वत्र उमटविला. भारत दोन हजार वीस मध्ये महासत्ता व्हावी यासाठी कृती कार्यक्रम निश्चित केला. त्यांना अनेक मानसन्मान मिळाले. त्यात चाळीस विद्यापीठांच्या मानद पदव्या, पद्मविभूषण आणि भारतरत्न यांचा समावेश आहे. नम्र, प्रामाणिक, कष्टाळू आणि भारतावर निस्सीम प्रेम असणारे असे हे व्यक्तिमत्व आहे. श्रोते हो, ovi gau विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलत भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांच्याविषयी. ओवी गायन आणि ओव्यांचा माहिती विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.